मम्मीला बनवलं.
चीन तुझ्या मम्मीने बनवलं?
हा.
अरे बापरे.
दोघात काही थांबत नाही ना, सीन बनवलं.
हो का? कुठून आली?
डबातून.
कुठं आहे?
ओल्यानं माझ्या मागे माझ्या मम्मीने बनवलं ना.
हं?
खरी माझ्या मम्मीने बनवलं ना खरी.
काय जेवली?
पोरी इथं दोन मला वाटते.
तू काय बोलतो माय माझे, मला समजलं तर पाहिजे, असं तर बोल.
दोघं खाऊ नको.
हा, डोकं खाऊ नको. नाही माय, मी भाकर आणि भेंडी खाऊन राहिली हो बाई.
ओ आजी, हा पत्ता माहिती आहे का?
आजी?
बरं बरं. ओ काकू, हा पत्ता माहिती आहे का?
काकू?
ओ ताई, हा पत्ता माहिती आहे का?
मी काय ताई आहे का?
ओ बुढे, हा पत्ता
हा हा, डावीकडे जा आणि मग कधी उजवीकडे जा, समोरच आहे बाई.
लातो के भूत बातों से नहीं मानते.
अगं नेहा, सांग बरं मी आता कशी दिसते?
काही नाही मम्मी, चांगलीच दिसून राहिली.
हम्म, अशी कोणी तारीफ करत असते काय? चांगली शायरी गिरी म्हण माझ्यासाठी.
शायरी? हम्म. मम्मी, जो तुम लगती हो इतनी प्यारी, जो तुम लगती हो इतनी प्यारी, इसमें लग जाती है मेरे पप्पा की तनख्वाह सारी.
मी आता चाललीच आता.
आजी, एवढी धावपळ कुठं चालली?
अहो सर, मला जाऊ दे, मी जीव द्यायला चालली.
थांब थांब, हे काय काय शिवाय वा वा चिवडा. आजी तुझा आहे चिवड्याची बंडी मला देऊन दे.
आणि इकडे चालली मोठी, मी जीव द्यायला चालली. रस्त्याने मला भूक गीक लागली तर.
हॅलो.
अगं नेहा, मी बाहेर उभी आहे. समोर मंदिरात ना भंडारा चालू आहे आणि जेवण पण सुरू झालेलं आहे. येतं का बाहेर?
हो का? अगं पाऊस खूप चालू आहे ना, कशी येऊ आता? माझे ड्रायव्हर पण घरी नाहीये. पावसात भिजली तर काय करू मग? एक तर लंडन वरून मी आज चप्पल बोलवली, खराब होईल ना मग पावसाच्या चिखलामध्ये. मी नाही येत, तू जाऊन तू चालली जा. ओ आजी, काहून अशी उठून बसली? तू झोप नाही येऊ राहिली का?
नाही हो बाई.
आजी, बीपीची गोळी घेतली?
हा हो बाई, घेतली, बीपीची गोळी घेतली.
मग आजी पाया दुखू राहिले का? पाया दाबून देतो.
नाही हो बाई, पायगी नाही दुखून राहिले. राहू दे, राहू दे, राहू दे बाई.
आजी तू झोपून कोण नाही राहिली? दहा वाजले ना, झोपून जाय आता.
मोठी कदरीची हो बाई मैनात, मोठी चांगली आहे बाई नेहा. मग एक कप चहा दे ना मला मांडून.
हो आजी झोप आता, तुम्हाला लय झोप येऊ राहिली.
हो आजी, हे घे माझ्या दादाची लग्नाची पत्रिका.
कधी आहे हो बाई त्या दादाचं लग्न?
तीन तारखेचं आहे हो बाई.
बरं बरं, येऊ बाई, आम्ही दोघी जणी येऊ आणि आमच्या सगळ्या परिवाराला घेऊन येऊ.
हो आजी, तुम्हाला दोघी जणी यायचं असेल तर या, पुरा परिवाराला घेऊन यायची काही गरज नाही. आणि हो, येताना पाकिटात पाचशे रुपये टाकून आणजो. मी बी त्या पोराच्या लग्नात आलती तर पाचशे रुपये दिले होते, आता वापस देऊन देजो ते.